भवानी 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 बसली ओटी तळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
Bsf प्रशांत जगदाळे यांच्या उदेग अंबे उदे गाण्याने Bsf सिंगिंग टॅलेंट हंटच्या मंचाला अक्षरशः यात्रेच्या छबिन्याचा उत्साह प्राप्त झाला होता आणि प्रेक्षक भान हरपून अक्षरशः नाचू लागले. Voice of B S F singing talent hunt दोन हजार चोवीस Mukta events and hospitality private limited आयोजित एकता मंच मुंबई व स्वर्ण स्वर प्रस्तुत लाईट्स ऑफ इंडिया यांच्या मुख्य प्रयोजनातून माननीय अजय कौलसर, प्रशांत काशीद, माधुरी नारकर यांच्या विशेष सहकार्यातून अगदी एकोणसाठ वर्षानंतर voice of B S F singing talent hunt दोन हजार चोवीस हा कार्यक्रम संपन्न झाला. साद घाले ते गावाकडची माती आणि या गाण्याने गावाकडे यात्रा, छबिना, गुलाल आणि आपली माती, आपली माणसं या मातीतील आपली जीवाभावाची नात्याची आठवण झाली.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती.
साडेतीन शक्तिपीठं आणि त्यासोबतच निसर्गाची भरभरून उधळण करणार अख्ख्या महाराष्ट्रातील प्रेक्षकांना भक्तिभावाने आनंद हर्षाने तल्लीन होऊन नाचायला लावणारे त्यांचे हे उदेग अंबे उदे. महाराष्ट्रातील सतर्क प्रेक्षक मायबाप यांच्या खास आग्रहास्तव पुन्हा एकदा प्रशांत जगदाळे यांच्या रांगड्या आवाजात खास करून आपल्यासाठी.
सोलह साल से आरक्षक पद पर कार्यरत है. शिलोंग मेघालय से जगदाळे प्रशांत.
माझा सगळ्यांना नमस्कार. मी साताऱ्याचा आहे. जय महाराष्ट्र. मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवाशी, गड जेजुरीचे आम्ही रहिवाशी, देवाचा झेंडा वळखला दूर, मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी.
देवदेश अन धर्मापायी प्राण वेचिले हाती.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढतो रात्रंदिन संबळ, फुलवतो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडितो न गोंधळ आईचा मांडितो. भवानी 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 बसली ओटी तळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.
सान तोरणे नेऊन आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो ना आम्ही दैवाशी जाणतो. धावली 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 मुळमाईची मुळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी. आहा. बोल अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविरायांचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा. बोल अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोल जगदंबेचा.
आणि खरोखरच देव, देश आणि धर्म यांच्यापायी हातामध्ये प्राण घेऊन सीमेवर लढणारे Bsf प्रशांत जगदाळे हे जवान प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक प्रेक्षकांच्या मनावर नक्कीच आपला ठसा उमटवतील, यामध्ये काहीच वाद नाही. Bsf प्रशांत जगदाळे यांचा आज सात मार्च वाढदिवस आणि वाढदिवसाप्रित्यर्थ त्यांच्या गायनाला, त्यांच्या कृतत्वाला आपल्या सतर्क इंडिया न्यूजचा मानाचा मुजरा. आणि या महत्त्वपूर्ण आढाव्यासाठी मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेतच.